बघू शकता टमाट्याचे फुटवे, फळ सेटिंग, प्लॉट अंजनेरी त्र्यंबकेश्वर, शेतकरी ज्ञानेश्वर चव्हाण सर. वापरलेले product soil care, Sunguard,
आणि महाराजा.
Sun Maharaja, Sunstick. किती दिवसाचा प्लॉट आहे सर?
हा तरी 2 महिन्याचा आहे.
2 महिन्याचा प्लॉट आहे. एकदम सुंदर प्लॉट. इकडे मी ऐकलेले बरेच जणांचे प्लॉट गेलेत.
हो, भरपूर लोकांचे गेले.
तुमचा?
आपला नाही गेला आपण, कारण की सॉईल केअर आणि सनगार्ड वापरला ना, त्याच्यामुळे नाही गेला. कारण की हे सॉईल केअर आणि सनगार्ड आहे ना, आपलं जमीन म्हणजे असं भुसभुशीत जागा करतं, त्याच्यामुळे नाही गेले ते.
मागच्या वर्षी पण वापरले होते आपण?
हो, मागच्या वर्षी पण वापरले.
त्यामुळे तुम्हाला आवडलं, तुम्ही वापरले. म्हणजे या वर्षी कदाचित वापरलं नसतं तर तुमचा प्लॉट गेला असता.
हो, रिझल्ट खूप. हो, त्याच्यामुळेच रिझल्ट मला चांगला मिळाला.
गेला असता ना? हां, तुम्ही खुश आहेत?
एक नंबर.
चालेल चालेल. सेटिंग कशी वाटते तुम्हाला?
सेटिंग खूप चांगली आहे. आता इतका आपल्या नाशिक त्र्यंबकमध्ये इतका पाऊस पडलेला आहे, पण एवढ्या पावसामध्ये आपला प्लॉट ते झालेला.
हां
आणि त्याशिवाय हे आपलं वांग्याचं वावर आहे. अनेक लोकांनी मला प्रश्न केला होता की वांग्याच्या वावरामध्ये तांबाटा होतच नाही, म्हणजे सुका वगैरे येतो.
हां हां
पण मी ट्राय केला, बघू काय होतं ते. पण तांबाटा मला एकदम खूप छान झाला.
छान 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 झालं.
हो.
नाही, छान झालं. आता गेलेले प्लॉटचे पण मी फोटो वगैरे किंवा व्हिडिओ वगैरे टाकेन याच्यामध्ये, म्हणजे लक्षात येईल की या भागामध्ये कसे प्लॉट गेलेले आहेत आणि तुमचा प्लॉट खूप चांगल्या पद्धतीने झालेले आहे.
हो.
काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना?
नाही, खरंच मी तर म्हणेल, कारण की ऑर्गॅनिक आहे आणि याच्यात मी 30% जरी रासायनिक वापरलेले, पण माझं आपलं जे Sunedge कंपनीचे जे ऑर्गॅनिक आहे, सॉईल केअर, सनगार्ड, सन महाराजा आणि सनस्टिक, हे मी खालून सोडलेले आहे.
प्रोडक्ट? हां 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 हां
आणि त्याचा मला खरंच खूप चांगला रिझल्ट आला. कारण की मागे पावसाने जे काही तांबाटा खराब झाला होता, पण त्यांनी खरंच आज जी ताकद लावून धरली, जे खरंच मुळी चांगली चालू झाली आणि आज तांबाटा बी एवढ्या पावसामध्ये वाचला आहे, याचा मला खरंच अभिमान वाटतो.
आणि जे तुम्ही रासायनिक म्हटले ना, आम्ही पण 100% ऑर्गॅनिक पहिल्याच वर्षी नाही करायला सांगत, टप्प्याटप्प्याने अजून 2 वर्ष, 2 वर्षामध्ये तुमचा आपण 100% ऑर्गॅनिकमध्ये कन्वर्ट करू शकतो.
येस.
चालेल सर?
हो.
ओके, धन्यवाद.